नमस्कार मंडळी, आज घरी लवकर झालो कारण की उद्या गणपती पडणार आहेत. चला म्हणलो दहा दिवस तर आपल्याला आरती भेटली नाही संध्याकाळची, का? कारण की आपण गाडी घेऊन बाहेर असतो. तर चला म्हणलो, मग मुलगी म्हणली बापा आज लवकर घरी या, आज आरती करूत आणि उद्या गणपती विसर्जन होणार आहे आपला. आणि आम्ही काय गणपती सात दिवस तीन दिवस ठेवत नाहीत, आम्ही कंटिन्यू जोपर्यंत गणपती पडत नाही तोपर्यंत आम्ही ठेवतो. दोन आणि तीन दिवस ठेवून उपयोग नाही हो, कारण की गणपती आलेत किती दिवस? अकरा दिवस. मग त्यांना अकरा दिवस घरामध्ये राहू द्या ना, बरोबर आहे ना? तर मुलगी म्हणली आज मी मस्तपैकी मोदक करणार आहे. कशाचे? तांदळाच्या पिठाचे, जे मोठमोठे मोदक असतात ते. बाहेर मोदक ब-, बऱ्याच ठिकाणी मी आणण्याचा प्रयत्न केला, पण एका मोदकची किंमत तीस ते पस्तीस रुपये. किती? एका मोदकची किंमत तीस ते पस्तीस. मग मुलगी म्हणली पापा मी आज घरी मोदक करते, तर या. तर मुलीने तयारी केली, तुम्हाला दाखवतो मी काय काय तयारी केली तिने. तर न-, मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला, तर त्यासाठी मुलगी मस्तपैकी आपल्या ओल्या खोबऱ्याचा किस केला बारीक तिने. आणि ह्याच्यामध्ये काय दाखवतो तुम्हाला, हे बघा, ह्याच्यामध्ये पीठ तिमून ठेवलं. हे बघा कसं पीठ, हे पीठ तिमाला <laughs> एक ते दीड तास लागले पीठ तिमाला. हे पीठ आहे तांदळाचं पीठ आहे. आता बघू आता मोदक जर झाले चांगले हिचे तर मग आपण पुढल्या वर्षी काय करूत, ऑनलाईन मोदक विकूत आपण. मी बाहेर गेलतो त्यामुळे व्हिडिओ काढायचा राहिला. तर आता मोदकामधलं जे मिश्रण असतं ते तयारी चालू आहे त्याची आता. हे बघा, गूळ खोबरं बारीक करून घेतलंय, त्यात गूळ टाकलाय, थोडी इलायची टाकली
टाकायचे वरून
आणि तेच इलायची टाकायची आणि ड्रायफ्रुट्स, एवढं साहित्य लागलं आपल्याला त्यात टाकायला.
आणि ड्राय ड्रायफ्रुट्स
थोडा गूळ टाक देऊ अजून,
नाही बस ना तेवढा.
मस्तपैकी शिकरण करायचं असं.
चॉकलेट
अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे मोदकामधलं. आता पाणी गरम करायला ठेवलंय आणि आपले मोदक तयार झाले आहेत. हे बघा कसे आहेत. हे शेवटचा मोदक इथं ठेवतो वर. ओके, चला आता ह्याला आपल्याला स्टीम द्यायची आता याला
पाण्याला उकळी आल्यानंतर
पाण्याला उकळी आल्यानंतर.
आकार जर.
तर फायनली आमचे मोदक तयार झालेत आणि आमच्या देवीने मोदक केलेत. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बाय.